गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे गावात दत्त जयंती महोत्सवात दिल्या गेलेल्या महाप्रसादातून सुमारे 100 गावकऱ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली. दुपारच्या सुमारास प्रसाद खाल्ल्यानंतर काही तासातच अनेकांना उलट्या, मळमळ, पोटदुखी अशी लक्षणे दिसू लागली. ही माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच परिसरात एकच खळबळ उडाली. तात्काळ गावकऱ्यांना प्राथमिक उपचारांसाठी नेसरी आणि अन्य जवळील आरोग्य केंद्रांमध्ये हलवण्यात आले. मात्र गंभीर असलेल्या सुमारे 30 ते 40 रुग्णांना अधिक उपचारासाठी गडहिंग्लज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात प्रशासनाने तातडीने अतिरिक्त बेडची व्यवस्था करत सर्व रुग्णांवर आवश्यक उपचार सुरू केले. घटनेची माहिती मिळताच गडहिंग्लजचे वैद्यकीय अधिकारी, स्थानिक पोलीस अधिकारी आणि ग्रामपंचायतीचे सदस्य रुग्णालयात दाखल होऊन परिस्थितीचा आढावा घेतला. विषबाधेचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून प्रसादातील कोणत्या घटकामुळे हे झाले याचा तपास सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली. प्रसादाचे नमुने परीक्षणासाठी पाठवण्यात आले असल्याचेही प्रशासनाकडून सांगण्यात आले. दरम्यान उपचार घेत असलेल्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती शासकीय रुग्णालयाने दिली आहे. घडलेली घटना दुर्दैवी असली तरी तातडीने उपचार मिळाल्याने मोठा अनर्थ टळला. सांबरे गावात मात्र या प्रकरणामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भाविकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. दत्त जयंती सारख्या धार्मिक कार्यक्रमात अशी दुर्घटना घडल्याने स्थानिक प्रशासनाने पुढील काळात अशा प्रसंगाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी काटेकोर तपासणी आणि नियमावली तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड.